नुकतेच पेपर झाले होते आणि मी उन्हाळ्यांच्या सुट्टीसाठी घरी आलो होतो. साधारण रात्रीचे 1 वाजले होते. घर पूर्ण शांत होतं. फक्त माझ्या रूममध्ये मोबाईलचा प्रकाश होता आणि अधूनमधून खिडकीच्या बाहेरून येणाऱ्या वाऱ्याचा आवाज. मी गेम खेळत होतो आणि तेवढ्यात माझा फोन वाजला. स्क्रीनवर नाव दिसलं, ताई. ताईचा कॉल बघून थोडं गोंधळल्यासारखं झालं, कारण माझ्या ताईची रूम हॉलवेच्या शेवटी होती. तिला काही बोलायचं असतं तर ती थेट माझ्या रूममध्ये आली असती. इतक्या रात्री फोन कशाला? मी फोन उचलायला गेलो आणि तेवढ्यात कॉल एकदम कट झाला. मी काही सेकंद फोनकडे बघत बसलो. मनात वेगवेगळे विचार सुरू होते. तिने इतक्या रात्री कॉल का केला असेल? कदाचित काहीतरी काम असेल किंवा चुकून लागला असेल. मी उठलो आणि तिच्या रूमकडे निघालो. हॉलवेमधला दिवा मंद होता. त्या शांततेत माझ्या पावलांचाही आवाज मोठा वाटत होता. तिच्या दारापर्यंत जातानाही असं वाटत होतं जणू कोणीतरी माझ्या मागे चालतंय. पण वळालो तर तिथे कोणीच नव्हतं. मी तिच्या दाराजवळ पोहोचलो आणि दारावर टकटक करणार इतक्यातच ती आतून जोरात किंचाळली. मी एक सेकंदही न दवडता दार ढकलून आत धावलो, पण आत कोणीच नव्हतं. फक्त माझी बहीण रडत होती, थरथरत होती. तिच्या चेहऱ्यावर भीतीचं छायाचित्र उमटलं होतं. मी तिला सांभाळलं, पाणी दिलं. श्वास सावरल्यानंतर ती म्हणाली. मी डोळे उघडले आणि माझ्या चेहऱ्याच्या अगदी जवळ काळी सावली उभी होती. बस एवढंच पाहून मी ओरडले. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी तिला विचारलं, मग तू मला कॉल कधी केलास? मी तुझ्या कॉलमुळे इकडे आलोय. ती माझ्याकडे पाहत म्हणाली, मी नाही केला तुला कॉल, मी तर झोपले होते.
मी लगेच तिचा फोन शोधायला सुरुवात केली, पण तिच्या रूममध्ये फोन नव्हता. आम्ही दोघे खाली गेलो. तिचा फोन तिच्या पर्समध्ये खाली हॉलमध्ये होता. तिने स्क्रीन तपासली. कॉल लॉग पूर्ण रिकामा. माझ्याकडे मात्र तिच्या नंबरवरून कॉल आलेला. आम्ही दोघेही शब्दशः थिजून गेलो. जर ती झोपली होती, तिचा फोन खाली होता, तिने कॉल नव्हता केला, तर मग 1 वाजता मला कॉल कोणी केला? त्या रात्री आम्हा दोघांनाही झोप लागलीच नाही.